सहर्ष सहर्ष स्वागत या यूट्यूब लाईव्हमध्ये करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्याची उत्सुकतेने वाट पाहत होतात, ज्या विद्यार्थ्यांनी आमची NMMSची एक्झाम दिली आहे 2026ची, ज्या मुलांनी 2026ची NMMSची एक्झाम दिली आहे ते विद्यार्थी उत्सुकतेने वाट पाहत होते, ते म्हणजे NMMSच्या अंतरिम उत्तरसूचीबद्दल. आपण उत्तरसूची आपण आपल्या चॅनलवर पण सांगितली होती, परंतु त्यावर काही दुरुस्त्यासुद्धा होत्या त्या उत्तरसूचीमध्ये. तर दुरुस्त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण अंतरिम उत्तरसूची ज्याच्यावर आक्षेप वगैरे नोंदवले होते ती अंतरिम उत्तरसूची फायनली आलेली आहे. अंतरिम उत्तरसूचीचं प्रसिद्धीपत्रक तुम्हाला इथं दिसतंय. ओके मुलांना, अंतरिम उत्तरसूची आलेली आहे. तर अंतरिम उत्तरसूचीवर पहा विद्यार्थी मित्रांनो, अंतरिम उत्तरसूची प्रसिद्धीबाबत जे परिपत्रक आहे ते परिपत्रक आपण एकदा वाचूया. ओके, पटापट सगळेजण लाईव्ह या, पटापट सगळेजण लाईव्ह या मुलांनो, पट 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 लाईव्ह या सगळ्यांनी. ओके, लिंक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा बेटा. आपण स्कॉलरशिपचे पण लाईव्ह सुरू केलेले आहेत बेटा. ओके, आपण स्कॉलरशिपचे पण लाईव्ह सुरू केले आहेत. किती विद्यार्थी लाईव्ह आलेत? चला, 4 विद्यार्थी लाईव्ह आलेत. चला पटपट पटपट या चला. ओके, स्कॉलरशिपचे सुद्धा इम्पॉर्टंट क्वेश्चन म्हणण्यापेक्षा आपण फक्त इम्पॉर्टंट क्वेश्चन नाही शिकवत, आपण basic to building म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळेच प्रश्न घेतो. आपले स्कॉलरशिपचे पण यूट्यूब लाईव्ह दररोज चालू आहेत. दररोज 7 वाजता 8 वाजता यूट्यूब लाईव्ह असतो. त्याची सूचना मी अगोदर काहीच देत नाही, डायरेक्टली यूट्यूबला लाईव्ह येतो. त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल जे आहे ते अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. स्कॉलरशिपची आपली यूट्यूब लाईव्ह चालू आहेत, कालपासून चालू झालेली आहेत. हां, आपण मुद्द्याकडे येऊया. आपली जी उत्तरसूची आहे अंतरिम उत्तरसूचीबद्दल प्रसिद्धीपत्रक दिले बघा शासनानं. मी थोडंसं झूम करतो, झूम आउट करतो. झूम आउट केलं तुम्हाला दिसेल मुलांनो की काय दिसेल बघा की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदामार्फत 28 डिसेंबर 2025 रोजी 8वीसाठी घेण्यात आलेल्या राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना म्हणजेच NMMS ही परीक्षा याबद्दलची अंतिम उत्तरसूची, अंतिम सॉरी अंतरिम नाही, अंतिम अंतिम उत्तरसूची आली, सॉरी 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 अंतिम उत्तरसूची आली, अंतरिम अगोदर झाली होती. Sorry for mistake, sorry for confusion. अंतिम उत्तरसूची आली आहे. अंतरिम उत्तरसूची मागच दिली होती 8 दिवसापूर्वी परीक्षा झाल्यानंतर. अंतिम उत्तरसूची आली आहे. अंतिम उत्तरसूची जे त्रुटी होत्या, आक्षेप होत्या, त्या आक्षेप त्रुटी तुम्हाला 16 जानेवारीपर्यंत नोंदवायला सांगितल्या होत्या, त्या तुम्ही नोंदवल्या होत्या. त्या त्रुटी आक्षेप तुम्हाला कळवलं होतं पाठवण्यासाठी. त्याबद्दल तज्ज्ञ जे मार्गदर्शक आहेत त्यांचा अभिप्राय घेतलेला आहे. त्यांचा अभिप्राय घेऊन काय केलेलं आहे, उत्तरसूची आपली दिलेली आहे. ओके, उत्तरसूची आलेली आहे. मग उत्तरसूची काय आहे ते पण आपण चेक करूया. चला लगेच अंतिम उत्तरसूची पण आपण चेक करूया. अंतिम उत्तरसूची मॅट मराठी माध्यमची अंतिम उत्तरसूची. मुलांना स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला जर डाउनलोड होत नसेल तुमच्या मोबाईलमध्ये. ओके, यस, मेरिट सांगणार आहे बेटा, काळजी करू नका. 7वी स्कॉलरशिपच्या प्रश्नपत्रिकांचं काम चालू असल्यामुळं मी मेरिटचा व्हिडिओ करू शकलो नाही. आता तुमची मेरिटच्या मागण्या येत आहेत, परत एकदा मेरिटचा व्हिडिओ येईल बेटा. शनिवार रविवार 100% मेरिटचा व्हिडिओ देणार आहे, कन्फर्म म्हणजे कन्फर्म.
कन्फर्म नंबर सर्व जिल्ह्यांची मेरिटचा व्हिडिओ शनिवार रविवारी येईल बेटा ह्या. ओके, माझ्या मागचे सगळे कामं झालेले आहेत, तुमच्यासाठी मी मेरिटचा व्हिडिओ करणार आहे. ही अंतिम उत्तरसूची आहे 28 डिसेंबर 2025 रोजी झालेली NMMS परीक्षा जी आहे त्या परीक्षेची ही अंतिम उत्तरसूची तुम्ही स्क्रीनवर पाहतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही जे लाईव्हला आलेले विद्यार्थी आहेत, अजूनही जवळपास 90% जणांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही. चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला स्कॉलरशिपचे लाईव्ह पाहता येतील. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं आहे फक्त त्याच मुलांसाठी स्कॉलरशिपचे लाईव्ह आपल्या या चॅनलवर सुरू झाले आहे. स्कॉलरशिप परीक्षेचे आपण लाईव्ह घेत आहोत. अल्जेब्रा बीजगणित चालू आहे. ही बघा मॅट विषयाची अंतिम उत्तरसूची आहे. याच्यामध्ये काय वैशिष्ट्य दिसते विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये बघा तर आपला जो बी संच आहे, आपला जो NMMS परीक्षेचा बी संच आहे त्यातला जो सातवा प्रश्न आहे तर त्या प्रश्नाला दोन उत्तरे दिली आहेत त्यांनी, म्हणजे 1 व 4 हे दोन उत्तर गृहीत धरलेली आहेत. हा एक बदल या अंतिम उत्तरसूचीमध्ये दिसतोय. ठीक आहे, म्हणजे एका प्रश्न असे बरेच प्रश्न आहेत ज्या प्रश्नाचे दोन दोन पर्याय उत्तर आलेले आहेत. फॉर एक्झाम्पल आपण ए संचचा विचार करूया. ए संचमध्ये 35वा प्रश्नाचं उत्तर दोन पर्याय नोंदवलेले आहेत त्यांनी, 1 व 4. ज्या मुलांनी एक पर्याय नोंदवला आहे त्याला सुद्धा त्याचे मार्क मिळतील. ज्या मुलांनी चार पर्याय नोंदवले आहेत त्याला सुद्धा, त्या मुलाला सुद्धा मार्क मिळतील. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो 47वा प्रश्न, त्या प्रश्नाचे सुद्धा दोन पर्याय उत्तर आले आहेत. ज्यांनी पर्याय क्रमांक 3 नोंदवला आहे त्याला सुद्धा मार्क मिळतील. ज्यांनी पर्याय क्रमांक 4 नोंदवला आहे त्याला सुद्धा मार्क मिळतील. त्याच पद्धतीने 49वा प्रश्न, ए सेटमधला 49वा प्रश्न, ज्या मुलांनी 1 व 3 हे दोन्ही पर्याय नोंदवले त्याला सुद्धा मार्क मिळतील. ठीक आहे, असे तीन प्रश्न आहेत ज्या तीन प्रश्नाचे दोन पर्याय आलेले आहेत. ठीक आहे, बाकी कोणताही प्रश्न मॅटमध्ये रद्द झाला नाही. बघा मॅटची एकदम उत्तरसूची पूर्ण एका ह्याच्यामध्ये मी स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता स्क्रीनचा, तुम्हाला सगळी उत्तरसूची मिळेल, स्क्रीनशॉट काढून घ्या मुलांना. ओके, मॅथची बघणं झालं असेल तर मी सॅटकडे जाऊ का? ओके, 117 पुणे ओपन लागेल का? अवघड आहे बाबा. ओके, मी सांगतो मेरिटचा व्हिडिओ शनिवार किंवा रविवारी, शनिवारी आला तर ठीक, नाही तर रविवारी 100% येईल. मेरिटचा व्हिडिओ मी 100% तुम्हाला सांगेन. ठीक आहे, आता बघा अंतिम उत्तरसूची सॅट, अंतिम उत्तरसूची सॅट आपण घेऊया. सॅटच्या उत्तरसूचीमध्ये काही संभाव्य आहेत का ते बघूया. तर यस, आता ए संचबद्दल आपण चर्चा करूया. आता इथं ही जो अंतिम उत्तरसूची आहे ते ABCD चारही संचची दिली आहे. आपण विचार करताना फक्त ए संचचा विचार करूया. ए संचमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, 22वा प्रश्न, जो प्रश्न सायन्सचा होता, सायन्स विषयाचा 22वा प्रश्न हा रद्द केलेला आहे. म्हणजेच 22व्या प्रश्नाचे गुण कोणत्याही मुलाला मिळणार नाहीत. महाराष्ट्रातल्या कोणत्याही मुलाला 22व्या प्रश्नाचे गुण मिळणार नाहीत. याचाच थोडक्यात अर्थ असाही आपल्याला घ्यावा लागेल की आपला जो सॅटचा पेपर आहे तो 90 मार्काचा नाही आहे आता, तो आता 89 मार्काचा झाला बरं का. म्हणजे 89 मार्काचा म्हणजे आपलं टोटल मार्किंग कितीपैकी होणार? टोटल मार्किंग आपलं आता 179 पैकी होणार. म्हणजे 72ला जे पासिंग होतं ते पासिंग अजून कमी येणार, 71ला पासिंग येऊ शकतं, 71 किंवा 70ला पण पासिंग येऊ शकतं, कारण एक प्रश्न रद्द झाला आहे सॅटमध्ये. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, सॅटची उत्तरसूची बघत असताना जो 29वा प्रश्न आहे सायन्समधला, सॅटमधील सायन्समधला 29वा प्रश्न, मी संच ए बाबत बोलत आहे, मी संच ए बाबत डिस्कस करत आहे. तर त्या प्रश्नाला 1, 3, 4 असे तिन्ही पर्याय बरोबर दिले आहेत. ज्या मुलांनी एक उत्तर लिहिलं असेल, तीन उत्तर लिहिलं असेल किंवा चार उत्तर लिहिलं असेल, त्या तिन्ही पर्यायाचं उत्तर करेक्ट असणार आहे.
ठीक आहे. त्यानंतर ए सेटबाबत आपण विचार करताना बाकीचे व्यवस्थित आहे, बाकीची काही अडचण नाही. सॅटची पण संपूर्ण उत्तरसूची तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसते, अंतिम उत्तरसूची. ओके, छान. तर अंतिम उत्तरसूची आहे. मेरिटचा व्हिडिओ पाहिजे असेल तर चला सबस्क्राईब करा, लाईक्स द्या. या व्हिडिओला किमान 1000 लाईक्स द्या, म्हणजे मेरिटचा व्हिडिओ तुम्हाला येईल शनिवार रविवार. नाही, 100% येईल बेटा, 100% मेरिटचा व्हिडिओ शनिवार रविवार येईल यावेळेस. ओके, आता तुम्ही जे चॅट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारता, तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाका. कमेंट बॉक्समधल्या प्रश्नाला पण मी उत्तर देईन व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून. परत मी शनिवार रविवार लाईव्ह येईन आणि 100% मेरिटचा व्हिडिओ सांगेन. तोपर्यंत 500 लाईक्स या व्हिडिओला येऊ द्या, या यूट्यूबला 500 लाईक्स या. आणि आपल्या या चॅनलवर आपण 8वी स्कॉलरशिपची यूट्यूब लाईव्ह सुरू केलेली आहे. तुम्हाला शेअर पण मी करतो, इकडे बघा माझी स्क्रीन तुम्हाला शेअर करतो मुलांनो. 8वी स्कॉलरशिपची आपण यूट्यूब लाईव्हसुद्धा आपण घेतोय. हे बघा, हे माझं चॅनल आहे. ओके, माझी मोबाईलची स्क्रीन तुम्हाला दिसते. आपण 8वी स्कॉलरशिपचे पण यूट्यूब लाईव्ह सुरू केलेले आहेत. एकदम दर्जेदार मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या मार्फत होतं. NFS तुम्ही अनुभव घेतलेला आहे त्याचा. ओके, आणि त्यावर तुम्हाला आता ह्याचे 8वी स्कॉलरशिपचे पण यूट्यूब लाईव्ह आपल्याला दिसत आहेत. ओके, दिसत नाही का तुम्हाला? एक मिनटं. ओके, मी शेअरिंग ॲप हे केलं होतं, एक मिनटं दिसेल तुम्हाला मुलांनो, थांबा मी दाखवतो तुम्हाला. आता दिसत असेल तुम्हाला, स्क्रीन दिसेल मुलांना तुम्हाला. 8वी स्कॉलरशिपचे आपण यूट्यूब लाईव्ह सुरू केले आहेत. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. 8वी स्कॉलरशिपचे यूट्यूब लाईव्ह होत आहेत. तुम्ही सर्च जर केलं असं 8वी स्कॉलरशिप यूट्यूब लाईव्ह तर तुम्हाला दिसून जातील. हे बघा, सर्च बॉक्समध्ये तुम्हाला येऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, ॲप चेंज होते, ॲप चेंज झाल्यामुळे स्क्रीन शेअर होत नाही, पण तुम्ही जाऊन चेक करा, मला यूट्यूब लाईव्ह दिसतील बरं का. ओके, 8वी स्कॉलरशिपचे यूट्यूब लाईव्ह तुम्हाला दिसतील. आम्ही काय होते, हे यूट्यूबला फीड जाते त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. 8वी जणांचे यूट्यूब लाईव्ह आपण सुरू केलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. ओके, चला चॅनलवर चेक करा. 8वी स्कॉलरशिप यूट्यूब लाईव्ह सुरू झालेले आहेत. दिसते पण क्लिअर दिसत नाही, काय हरकत नाही, क्लिअर दिसेल, यूट्यूब लाईव्हला चेक करा. ओके, यूट्यूब लाईव्ह आपले सुरू झालेले आहेत 8वी स्कॉलरशिपचे कालपासून. दररोज यूट्यूब लाईव्ह आहे आपला 8वी स्कॉलरशिपचा. हे बघा, एक लाईव्ह इथे दिसतोय बघा तुम्हाला. ओके, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. आणि हां, मी कोणती लिंक वगैरे शेअर करणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्याला नोटिफिकेशन ऑटोमॅटिकली प्राप्त होईल यूट्यूब लाईव्हबद्दलचं. हां, आणि ह्याचा जो व्हिडिओ आहे कशाचा, ह्याचा जो व्हिडिओ आहे मेरिट लिस्टचा तो येईल बेटा, शनिवार रविवार आपण टाकूया, 100% टाकतो, 100% काही करतो. मी यूट्यूबच्या ॲपवर गेलो तर स्क्रीन शेअर होत नाही माझी, त्यामुळे मी क्रोमवर दाखवतोय. ओके, हां, तर तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल, तुम्ही चेक करा. बघा बघा, 7वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, बैजिक राशी आज बीजगणित शिकवतोय, डिटेलमध्ये शिकवतोय. Can I make very nice thumbnail for you? Yes बेटा, स्टडी विथ बनवू शकतोस बेटा. मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट कर, माझा व्हॉट्सअप नंबर तुला चॅटबॉक्समध्ये देतो, तू थंबनेल मला बनवू शकतोस बेटा, काही हरकत नाही. 7972 माझा व्हॉट्सअप नंबर तुला कॉन्टॅक्टमध्ये देतो बघ. सेव हे बघ थंबनेल, ज्याला थंबनेल बनवू शकतात ना छान, तुम्ही बनवू शकता. मला थंबनेल बनवायला थोडा वेळ नाही भेटत, तुम्ही बनवू शकता माझ्यासाठी थंबनेल. मी तुम्हाला माझा व्हॉट्सअपचा नंबर कॉन्टॅक्टमध्ये दिलेला आहे, चॅट बॉक्समध्ये टाकला आहे बघा. ओके, आपण थांबूया मुलांनो. ओके, अंतरिम उत्तरसूची आलेली आहे, कशाची? NMMSची. कोणती आली सर? हे बघा सर, मेरिट कधीपर्यंत लागेल सर? मेरिट एप्रिल महिन्यात लागेल बघा. आता अंतिम उत्तरसूची आली म्हणजे लवकरच निकाल पण लागेल. ओके, अंतिम उत्तरसूची, मॅथची अंतिम उत्तरसूची स्क्रीनवर येते, तुमच्या स्क्रीनवर जी दिसते ती तुम्हाला मॅथची अंतिम उत्तरसूची दिसते. ओके, अंतिम उत्तरसूची आली म्हणजे याचा अर्थ निकाल पण लवकरच लागेल. फेब्रुवारी महिन्यामध्येच आपला NMMSचा निकाल, अंतरिम निकाल लागेल आणि फायनल निकाल एप्रिलपर्यंत येऊन जाईल. एप्रिलपर्यंत तुमचं काय आहे ते सगळं येऊन जाईल. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला मॅट पेपरची अंतिम उत्तरसूची दिसते मराठी माध्यमाची. ओके, दिसते मुलांनो. ओके, सगळ्या पटापट सगळ्यांनी लाईक्स पण करा सगळ्यांनी. ओके, सॅटची उत्तरसूची पण मी दाखवली, मी एंड करतो ही लाईव्ह स्ट्रीम. ओके, आणि मेरिटचा व्हिडिओ पाहिजे असेल तर या व्हिडिओला 500 लाईक्स द्या.